दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड हा चौतर्फा चारी बाजूनी पाहावा, त्याच्याशिवाय त्याची गुणवैशिष्ट्ये समजत नाहीत. की रायगडचं सृष्टी सौंदर्य पाहायचं असेल तर गड चढून जायला पाहिजे, परंतु आयुष्यात एकदा तरी रोपवेच्या बाजूने गड पाहावा, त्याच्याशिवाय बखरकारांनी रायगडचं जे प्रथम वर्णन केलेलं आहे ते यथार्थ वाटतच नाही. बखरकार दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचं वर्णन करतात. राजा खासा जाहू पाहता गड भोत चकोट, चौतर्फा गड्याचे कडे तासल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कड्यावरी गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद ही पृथ्वीवर चकोट गड, परंतु तो उंचीने थोडका, दौलताबादचे दशगुणी गड उंच आहे असे देखून राजे बहुत संतुष्ट झाले. बोलिले, तख्तास गड हाच करावा. असं म्हणायला नक्कीच हरकत नाही की दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचं खऱ्या अर्थाने अनुभवायचं असेल तर तुम्हाला 16 किलोमीटरची प्रदक्षिणा करावीला पाहिजे, पण ती सर्वांना शक्य नाही, कारण गडाचं स्वरूप हे असं आहे, अवघड, अति अवघड. मग ज्यांना नाही शक्य त्यांनी एकदा तरी शांतपणे रोपवेतून जो अजस्त्र कड्याचा सरळ सोट दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड दिसतो तो अनुभवायचा. आणि थोड्याच वेळात तुम्ही ज्या हिरव्यागार वनश्रीने प्रयाण करता, ज्या रस्त्यातून जाता, तुम्ही अक्षरशः खुश होता. ज्यांना काही कारणामुळे, मग शारीरिक असेल किंवा अन्य काही कारणामुळे वेळेच्या अभावी असेल, ज्यांना दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाची प्रदक्षिणा 16 किलोमीटरची करता येत नाही, त्यांनी खऱ्या अर्थाने रायगड अनुभवायचा असेल तर शांतपणे एकदा रोपवेमधून अनुभवावाच, त्याच्याशिवाय किल्ला समज. जय.